म्हणून तर मी चांगली.
शिवरात्री दिवशी चांगला मुहूर्त बघून आम्ही विट्यावरनं jotibaला जायला चाललोय आणि मधीच रस्ता चुकलोय. त्यामुळे आता रस्ता चुकलोय तर एका ठिकाणी झाडाखाली तिकडं कुठं रे शाहूवाडी ना,
किती आगाव आहे ग तू. जा त्याला पाय पुसून येतात त्या हिरव्या फडक्याला.
बांधकाम चालू असल्यामुळे रस्ता कळला नाही आम्हाला. आम्ही चाललो डायरेक्ट शाहूवाडीकडे,
हा ती काम चालू आहे ती रस्त्याची, त्यामुळे आम्हाला रस्ताच कळला नाही. जर वेळ जातो मला मी पण म्हणतोय घाटात कधी फाटा यायचा jotibaला जायचा, आणि त्याच्यामुळे सगळा घोळ झालाय. आणि आता उलट पण 10 किलोमीटर पुढे आलोय वेगळ्या रस्त्यानं. आता शाहूवाडी रोडला आलो इकडे.
शाहूवाडी रोडला.
आता परत 10-12 किलोमीटर मागं जायचं आहे. तिकडे गेल्यावर जातो तुम्हाला jotibaचा डोंगर, jotibaचं दर्शन वगैरे. चला आमच्या बरोबर.
ए तुका बता
चला एसी लावतो.
खा.
आधीच कट्यार त्यात जीव घेनी धार, नको करू सखे असा साजरा शृंगार.
उजव्या हाताने खा, उजव्या. चमचा आलाय बाहेर.
ही दाखव सगळं अलीकडलं अलीकडलं पलीकडलं दाखव, सगळं दाखव.
काय नाही, टरबुजानं बी पोट भरलं नाही.
रस्ता चुकलोय, रस्ता चुकला म्हणजे उलट 10-12 किलोमीटर जायचं आहे, त्यात रस्ता कसला सगळा फोडलाय. ए इकडलं तिकडलं दाखव वेड्या सगळीकडे. तिकडलं ओके चला जाऊया आता. रस्ता गावल थोड्या वेळात, डायरेक्ट jotibaच्या डोंगरावर जाऊया.
तिथं हॉटेलला गिराय कुठलं यायचं रे?
करू बंद.
बरोबर. तर फायनली jotibaच्या डोंगरावर आम्ही आलोय व्यवस्थित 10-12 किलोमीटरचा उलटा प्रवास करून. आता बरोबर jotibaचं मंदिर आपल्याला गावलंय. आता थोडंसं राहिलेलं तर वर जायचं. हो बघ एक तीच आहे ना समोरचं. हा
लय वर जाय.
परत रिटर्न आलो. ओके बोर्ड आला बघ, बोर्ड दाखव, बोर्ड बघा. आता jotiba आता डोंगरावर 3 किलोमीटर राहिलंय. ठीक आहे जाऊया चला आपण डोंगरावर. तर जरा तुम्ही इकडे तिकडे जंगल बघा, जंगल दाखव इकडे बघ कसलं भारी.
काच खाली.
हा
इज्जत खाली.
ह्यो सीन दाखव बरं, पुढचा डोंगराचा. हा कसलं लागो खतरनाक आहे रे jotiba.
बघ इथं गायमुख आहे बघ. गायमुखावर बी आलतो आम्ही एकदा.
इकडं. हा, बरोबर बरोबर.
सरळ आहे ना अमृता? मॅप बघतेस का काय करतेस? सरळ आहे का?
हा, चल चल, सरळ चल.
अरे तिकडे गायमुखाचा रस्ता आहे, ह्यो रस्ता आहे देवाचा.
बर बर ठीक आहे. चुकता सरळ चालतोय.
काय एसट्या येताना दिसना ते.
जाऊ दे, चल आता वर गेला दाखव सगळं. ठेव. चला फायनली देवाला आलो. देवाचा कळस बघू दे. अनुश्री, ए अनुश्री, हाय कर. <laughs> दोन बोटं दाखवली का लगेच?
चिरमुरे लाडू चालतो का पण? हा, घ्यायचं.
नाही, चिरमुऱ्याचा लाडू दुसरं काय चालत नाही.
हे ते सकाळी देऊ गाड्याला माझ्या नाही तर मग
gulal कायम भरलंय भात सगळं gulal. चप्पल तिथं बाहेरच काढे ना.
काढायची परिस्थिती.
हा हॅलो, टाटा कर, हाय कर, हाय कर. हा मागच्या वेळेस आपण इकडल्या, केवढी मोठी रांग आहे बघ, तरी कमीच आहे म्हणायचं. मागच्या वेळेस आपण इकडून आलतो ना, या कमानीत, या कमानीत आलतो.
पायऱ्या उतरून यायला लागतं इकडून इकडून.
हा मग आता मुखदर्शन घ्यायचं ना आपण.
मध्ये येऊ नकोस की पायात.
वर तुम्ही सगळ्यांनी गुपचूप व्हिडिओ बनवायला लागलो या, काय बोलायचं नाही तर सगळं फक्त बघा नुसतं सगळं कळस.
त्या बाबाला फोन कर की ते इथंच आहे देवळात. विशाल देवळातच आहे तो माणूस.
हा झालं की ताक प्यायला लागला. मला पण घे. ठीक आहे, सरबत आहे का? ही ताक. माझं शूटिंग कोण घ्यायचं? ए माझं शूटिंग कोण घ्यायचं? ओ प्या लवकर ताक. कुठे आहे पप्पा? उलटा कर. माझं दाखवू की. मस्त भारी. बस का? थांब थांब, मला बोलायला. jotiba चं दर्शन एक नंबर झालंय. आता तुम्हाला हे ब्लॉग एकदम सायलेंट मध्ये दाखवायचं कारण म्हणजे इथं लय बोललं की जरा ऑकवर्ड फील होते, त्यामुळं गपगुमानं सगळा व्हिडिओ दाखवलाय. सगळं व्यवस्थित दर्शन झालंय आणि आता घरी जाणार आम्ही. आईला पण घेतलंय का ताक? पप्पा घे ना, पप्पा पिणार आहे ती का?
पप्पाला नाही दोघांनी घेतलं.
कुठे बसली ती? इकडे बसली ती. ए पोरे, कसला अवतार केलाय बघू.
चांगलं लागतंय. इथे ठेवा रे. आपण जाऊया. अजून एक
तर दर्शन घेऊन सगळेजण एकत्र थांबलोय. सांगा कसं झालं दर्शन तुम्हाला?
दर्शन खूप छान झालं.
एक नंबर.
हा,
चॅनल डायरेक्ट एंट्री मिळाली ओळखीला.
डायरेक्ट एंट्री आपल्या ओळखीनं एकदम दर्शन व्यवस्थित झालंय. खिचडी, उपासाचं बटाट, दही, त्याला भगर पण म्हणते आमच्या इकडे भगर. आता दर्शन करून सगळेजण जेवायला खायला लागले सगळे उपाशी. रस्ता चुकल्यामुळे सगळा घोळ झाला. तुला भुका लागलेत का? खाते का नाही मग? हा खिचडी
मोमो आहे.
मोमो आहे. बर बर चालतंय. पपई, झाडाची पपई आहे नाही. कुठला कसला आवाज यायला लागलाय ट्रॅक्टरचा. सगळ्या गाड्यात आम्ही थांबलो इकडं बघा. तिथं तुम्ही थांबला का यमाई देवीच्या बरोबर अलीकडल्या साईडला? तिकडे यमाई देवी आहे. इकडे सगळी माणसं अशी नाश्ता करायला काय उपासाचं जेवायला सगळीजण थांबली ते. आम्ही पण इथंच थांबलो. आणि अशा पद्धतीनं आपला ह्यो सिंपल ब्लॉग इथंच संपतोय. आता आम्ही यमाई देवीचं दर्शन करणार आहे. तिथलं पण मला तुम्हाला थोडं दाखवायचं होतं, पण असू दे दाखवतो, नाही नाही संपवत, टेन्शन घेऊ नका. यमाई देवीचं पण तिथं जरा शूटिंग घेतो, तुम्हाला यमाई देवी दाखवतो. आता jotiba दाखवलाय, आतलं काही शूटिंग घेता आलं नाही jotibaचं, कारण आज चालूच नसतंय, म्हणजे आलाव नाही. आपण आता तिथलं यमाई देवीला गेल्यानंतर तिथलं पण शूटिंग घेतो तुम्हाला. आता खातो पाहिला काहीतरी.